कोणता रंग तयार झाला? लाल वाटतंय का? लाल किंवा गुलाब, डार्क गुलाबी. तर बघा, हाही रंग छान तयार होतो, म्हणजे याच्याने आपल्याला कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही. त्याच्यानंतर बघा, हे झेंडूचे फुलं, झेंडूच्या फुलांपासून आपण पेस्ट तयार केलेली आहे. बघा, कोणता रंग तयार झाला? पिवळा रंग तयार झाला. जर आपण पिवळे झेंडूचे फुलं वापरले तर पिवळा रंग तयार होतो. त्याच्यानंतर बघा, आपण आता हे ऑरेंज झेंडूचे फुलं वापरलेले आहे.